न संपल्याचे लक्षणं आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले, त्या संविधानामध्ये काळे झेंडे दाखवणे, तुम्हाला दाखवायचे झेंडे दाखवा ना, तुम्ही साईडला उभे राहून झेंडे दाखवा, आमचा निषेध करा, परंतु दगड उचलण्यापर्यंत ते बी पोलीसच्या देखता, पोलीसच्या समोर एक जणांनी दगड उचललेला तुम्ही पाहिला, म्हणजे दगड उचलण्यापर्यंत मजल या लोकांची जाते. आणि क्लिअर कट लक्षात येते की इथलं पोलीस आणि हे जे कोणी गुंड लोक आहेत, पुढे आले लोक की ते तीन चार, चारच्या वरती कोणी माणूस नाही. परळीमध्ये जे दहा ते बारा जण लोक होते, पोलिसांनी उचलायला सुरुवात केली तर दोन राहिले. परंतु म्हणजे यांची वागणूक कशी आहे, माजी पालकमंत्री यांच्या या राज्यामध्ये म्हणजे यांच्या या भागामध्ये दुसरे आणखी एक मंत्री त्यांच्या भागामध्ये लोक कशा पद्धतीने वागतात, हा? एक जबाबदार लोकप्रतिनिधी, पाच टर्म आमदार निवडून आलेला, मी राज्यमंत्री राहिलेला, माझ्या गाडीच्या समोर अशा पद्धतीचे पोरकटपणाचे लक्षणं बरं का, दगड उचलणे. आता मारणार आहेत का दगड?
थोडं थांबा ना जरा, थोडं थांबा.
खरंच दगड मारणार आहेत का? दगड मारणार नाही, काय नाही, फक्त अं, लोकांच्या पुढे आम्ही यांच्यासाठी काहीतरी दाख करतो असं दाखवण्यासाठीच ही स्पर्धा आहे. आणि ही गुंडगिरी, ही दहशत, ही संपविण्यासाठीच मी राजकारणामध्ये आता उतरलेलो आहे. आणि आणखी आता यांचे तर खुलाशावर खुलासे. आता जिरेवाडीचं एक प्रकरण माझ्याकडे आलंय, ते कृषी विद्यालय का काय आणलंय ना,
बोला.
सोयाबीन हे ते, त्याचं सुद्धा बरचसं काही मटेरियल माझ्याकडे आलंय, ते उद्याच्याला ते पण ओपन होईल. म्हणजे स्वतःच. आणि हे सिरसाळा जे आहे या गावाचं मी अनेक वेळा नाव घेतलेलं आहे की इथं मार्केट कमिटीनं चुकीच्या ठिकाणी गाळ्याचं बांधकाम केलेलं आहे. गायरानावरती मार्केटला दिलेली जागा एकदम पाठीमागे आहे आणि जे गाळे बांधकाम आहे, कदाचित हे जे रस्त्यावर आलेले आहेत हे बहुतेक गाळे धारक किंवा त्याचे लाभार्थी असावे किंवा इलिगल it भट्टीवाले असावे.
अण्णा अण्णा एकंदरीत तुम्ही वा-
अण्णा, तुम्ही एकीकडे एक संघर्ष करताय, पण दुसरीकडे अं, मनोज जरांगे पाटलांची काय प्रतिक्रिया आली की suresh dhas यांनी अं, आमदारकीचा राजीनामा देऊन मराठा समाजाच्या अं, संघर्षासाठी मैदानात उतरावा आमच्यासोबत, अशा पद्धतीची विनंती.
मी ते आमचं दैवत आहे, दैवतावरती मी काहीही बोलणार नाही.
अण्णा एकंदरीत तुम्ही वारंवार अ, गायरानचा त्याचा उल्लेख केलेला आहे. अ, तेच हे लोक असतील का असं वाटतं?
हे बघा, गायरान जमिनीचं मला बाकीच्याच काय घेणं देणं नाही.
गायरान माफिया.
गायरान माफिया बाजूला राहिले, परंतु हे जे मार्केट कमिटीचं ज्याच्यावरती स्वर्गीय पंडितांनाच नाव दिलंय, ते जे गाळे बांधकाम केलेलं आहे, मला वाटतं तीन वर्षापासून तसंच बांधून पडलंय. त्याचं उद्घाटन तुम्ही का करत नाहीत? करून दाखवा म्हणा. उद्घाटन करू शकत नाहीत कारण ते गायरान जमिनीत आहे. आणि सुप्रीम कोर्टाचे नागप्पा गुंडप्पा विश्वप्पा या बाबतीमध्ये आणि स- पंजाबच्या एका ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये अतिशय कडक सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे. त्या सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरचं हे उल्लंघन आहे.